हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं मित्रांनो? तर काल काय आपला व्हिडिओ नाही किंवा काय नाही. तू विचारात आपलं मित्रांनो, विचार करून करून झालं डोकं फुटायचं वगैरे. आणि कसं आहे विचार करायचा म्हणजे आपला त्रास म्हणजे सर्वांनाच आहे. आणि त्रास तर आपला होऊ नाही, त्यामुळं तर आपलं शांत राहण्याचा प्रयत्न करून आपलं एकंटी बसतोया. कोणाला काय बोलाय नको, चालाय नको, सांगाय शिकवायचे तर काय रोजचे आपल्यापाशी राहिले नाही. आणि कसं आहे, आपण आता सर्व कर्तव्यातनं तर म्हणजे म्हणजे मुक्त झालो, म्हणजे मागं सरलेलो आहे. त्याच्यामुळं आता कोणाचं बघणे नाही, देखणे नाही, काय नाही. जी ती ज्याच्या त्याच्या मनाची मालकं आहेत. आता जे आपलं होतं तेच कोण राहिलं नाही म्हणल्यानंतर कशाला आपण तरी कोणाला सांगायचंय, शिकवायचंय. आपले आपल्याला गरिबी जसं आपल्या लेकरा बाळांना मिळेल तसं चालायचं, काम करायचं, कष्ट करायचं. तर आज कामाला जायचं होतं, परत तिथं आमच्या इथं बी काय झालं, ते दुसरं एक म्हणजे वयस्कर होतं म्हणल्यानंतर ते पण एक्सपायर झालं म्हणल्यानंतर आमचं म्हणजे नातलं घातलं होतं, तर त्यांना सावड नाही होतं म्हणल्यानंतर काय तिकडे व्हिडिओ व्हिडिओ काय काढला नाही किंवा काय नाही. आज होतं सावडायचं. आणि कसं आहे, कामाला सकाळी जायचं होतं, पण ते आपली गाडी पण काल पंक्चर झाली, त्याच्यामुळं काय कामाला जाता आलं नाही. दुसऱ्याच्या वाहनावर जायचं म्हणल्यानंतर कसं आहे मित्रांनो, त्याची कामं बघूनच आपल्याला जावं लागतंय. मग आता ती म्हणला की राहू दे म्हणला, आज झालाय उशीर म्हणल्यानंतर जावं आपलं उद्याच्याला चालतंय म्हणलं. आता कसं आहे, आता आपल्यापाशी जवळ 4 रुपये येत नाही, आपलं वाहन नीट होत नाही तवरच्यानं मग आपल्याला जे जे म्हणाल तसंच आपल्याला करावं लागेल. कसं आहे, माणूस तरी किती दिवस मदत करतो वाहनाची, त्याची त्याला कामाला जर त्याला यायचं असलं, त्याची कामं निघाल्यानंतर तर आपल्याला हेच करावं लागेल की त्याचे कामं झाल्यावर जावं लागेल. जे आपले कर्तव्य होते त्यातनं आपण पार पडलो म्हणावं लागेल आता सर्वातनं. आणि अजून तर काय मित्रांनो जेवण बिवण तर काय केलेलं नाही. जेवण म्हणजे आताशी झालं आहे आमच्यात भात. कसं आहे, ज्याच्या त्याच्या डोक्यात म्हणजे टेन्शन असतं या, आणि मस्त भूक लागते, अन्न खाऊ वाटतंय, पण टायमिंगला झालं बी पाहिजे, ते टायमिंगला केलं पाहिजे. पण लेकरं बी आहे ती, बाळं आहे ती, त्यांना बघावं लागतं या, समजा बघावं लागतंय. त्यानंतर मग तिथनं पुढं आपलं, तिथून पुढं आता आपल्या परपंचात आपण गुतायचं आहे. तर हो का, पिंकी बसली होती जेवत इथं.
भात खाल्ला भावा बहिणीनं.
मग नाही कारवण रातचं होतं ते बी इटलंय.
रात्रीचं घालून ते बी उन्हाने इथून गेलं.
मायरू बसली तिथं.
बोल की नाही.
मी बी काय हसती दिसतीस काय?
हा?
हसती मायरू म्हणलं.
तिला याड लागलंय, ती म्हणते लस्सी घेऊन ये तिला.
गरम तर मंदुळ होत आहे मित्रांनो. चला आता किती जरी काय जरी केलं तरी आता काय झालेल्या गोष्टी काय
झालेल्या गोष्टी कुठं परत येत गेलेला माणूस परत येत नाही.
नाही येत.
ते दिवस झालेलं ते पलटत जाते.
हा.
तर आणि कसं असतंय, काय म्हणते ती की हर सुबह एक नवी किरण लेके आता है, सुबह लेके आता है, तसंच असतंय. कवा नाही कवा आपलं होईलच, लागल सुरळीला.
लागल सुरळकीला आता परत त्याला आपण उतरायचंय आता. हे बाळाला उठवू नको.
झोका दे, झोका दे, झोका दे.
त्याला खिजवाय कशाला गेले झोपल्याला? एकतर ऊन लागतंय कसं तरी आपलं त्याला टाकलंय आपलं जोडी करून.
झोका दे, झोका दे त्यांना. खाली बसून झोका द्यायचा.
तरी सकाळी मला म्हणला बरं का, बँकेपाशी आवे म्हणला की म्हणला पैसे टाकायला म्हणला चल तिकडे बँकेत. तर म्हणलं मी काय येत नाही, मी काय पैसे टाकाय येत नाही, ते तुमचे तुमच्यापाशी पैसे राहून द्या, तुम्हाला जे काय करायचंय ते करा.
झोका दे त्याला खाली बस. सर खाली.
कसं आहे, एक तर माझ्या बोज तर मोठा आहेच आहे, पण अजून ह्यातला बी बोज नको, त्याच्यामुळं आपलं म्हणलं तुमचं तुम्ही बघा. तसं कसं आहे, भरपूर तुम्ही म्हणजे सांगते ते तिथं बँकेत गेल्यावर त्याला काय तेव्हा कशी करायची पावती, कशी नाही करायची पावती म्हणजे काय ते समजा सांगतात. म्हणलं मी नाही तुम्हाला काय सांगू शकत, तुमचं तुम्ही बघा. आणि कसं आहे, माझ्या हालाव पण मला सोडून द्या, माझं मी पण इथून पुढं बघतो. आता राहिलं हाय बा त्याला आपलं एक महिना 2 महिनं 3 महिनं होईल थोडी तारांबळ, त्यानंतर तर हा मग त्यानंतर मग आपल्याला बी आता काम धंद ही लागायला लागल्या, मग त्यातून बी आपल्याला बी काय मग असं काय लय लागणार नाही.
उन्हाळा आहे तर मी उन्हाळा गेला की नाही
राहिलं तर खाते पिते मायरे एक आहे ना आम्ही दोघ जण, त्याच्यामुळं आपलं का आपलं काय कुठं जाणार नाही किंवा कोण आपलं नेणार नाही. त्याच्यामुळं आता कसं आहे, ज्याने त्याने ज्याचे त्याचं समजा म्हणजे करतंय म्हणल्यानंतर आपण बी आता आपलं करायला काय हरकत आहे तवा.
आता मग सर्वांसाठी जटून जोमून किती केलं तरी कसं असतं, नाही दर्जा असतो. त्याच्यामुळं आता इथून पुढं मी ठरवलं की कोणासाठी बी काहीच करायचं नाही आणि माझ्यासाठी बी कुणी काय करू नका. कसं आहे, मी आज काय खाईन उद्या काय खाईन ते माझा प्रसंग माया संग माझा आहे तर वाईट दिवस येतील आज ना उद्या चांगलं दिवस आणि होईल चांगलं ठीकठाक. कष्ट केल्यानंतर तर त्याचं फळ मिळणारच आहे की. मग आपण कष्ट करायचं आपलं आठवड्यातनं 4 बरो 5 बरो दिवस आपलं आणि आपलं ह्याच्यावर आपलं व्हिडिओ टाकायचं. जे काय आमचं चालू आहे तर ते तर बघायला भाऊ बहिणीनं आहेच की तुम्ही. त्याच्यामुळं म्हणलं मी काय येत नाही बाबानो, तुमचं तुम्ही बघा. त्यांना बी जायची गडबड होती म्हणल्यानंतर कसं आहे, त्यांनी तरी राहायचं किती दिवस. आणि कसं आहे, आपण तर कोणाला काय बोललोच नाही. ते पिंकी त्यांचे ते त्यांचं त्यांचं शब्द होत्यात, आपलं काय होत नाही. आणि त्याच्यामुळं आपल्या गोष्टी कोणाला खपत नाही, त्या पटत नाही त्या. त्याच्यामुळं मी तर म्हणणं बोलणं समजा टाळूनच टाकलेलं आहे. आता उलटं कसं झालं, समजा मोकळं पटांगण झालं की उलटं मला आयुष करायला,
काय ग? ओ, ओ, ओ.
कारण की माझा सर्वांना त्रास होत होता, मी वाईट माणूस आहे, त्याच्यापासून समधीजण दूर गेले म्हणल्यानंतर आता माझं समजा ह्याच्यावर कब्जा झाला. भरपूर असं आनंदात आहे मी, खुशीत आहे आणि खुशीतच राहणार. आणि कसं आहे, जायचं सासरवाडीला कुठं कुठं फिरायला तर ती काय मी करू शकत नाही मित्रांनो. समध्याने ती केलं म्हणून मी करू शकत नाही, कारण की मला माहीत आहे इथं का आहे काय नाही ते. त्याच्यामुळे मी काय कुठं जाऊ शकत नाही. जायचं म्हणलं तर पिंकी जाईल, लेकरं बाळं घेऊन राहील 2 दिवस, येईल माघारी. मेवण्याला तसं सांगायचं, कारण की मी तर आता कुठं इथनं हलू शकत नाही. आणि राहिला विषय तर आपल्या वाईट गोष्टीचा, तर त्या वाईट गोष्टीपासून बी आपण प्रतिबंध करून मागं सरायचा प्रयत्न तर चालूच आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जसं पहिलं होतो का नाही तुमचा राजू भाऊ, तसा वागायचा प्रयत्न माझा चालू आहे. त्याच्यातून परत शून्यातनं वैभव विश्व निर्माण करायचं माझं चालू आहे, असा मी ठाम निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. कारण की माझी लेकरं बाळ आहे ती, मी आत्ता एवढा असून एवढा हुशार ही असून तरी माझं कुठं चालत नाही म्हणल्यानंतर माझ्या लेकरांचं कुठं चालणार आहे, कुठं चालणार आहे, काही चालू शकत नाही. त्याच्यामुळं मला त्यांचं म्हणजे जीवनाचं आयुष्य सुधरून घ्यायला मला पाहिजेनच, नाहीतर इथं कोण कोणाचं नाही आहे. हा पप्पाच्या माल गप्पाला आहे आणि इथं कोण कोणाचं नसतं या. ही फक्त सहानुभूती दावायची नाही किंवा काय नाही, कारण की जे आहे ते आहे आपल्यापाशी मित्रांनो.
उद्यापासून निघाला तुमचा राजुभाऊ काम, निघालो मी माझे मी उद्यापासून कामाला. करायचं काम 2 दिवस केलं तर आपले आता उद्याच्याला काय बाजार आहे, उद्याच्याला तर काय आपल्यापाशी काय नाही म्हणल्यानंतर अजून लोकांचं देणं घेणं राहिलेलं आहे मित्रांनो. ते समजा मला भरावं लागणार आहे. मी काय कोणासारखा मोकळा नाही की मी चल उठ पळ म्हणून, कारण की माझ्यापाशी दावायला पण तुम्हाला आता दावायचं म्हणलं तर आता मी समध्या गोष्टी तुम्हाला दावणार आहे. ज्या दवाखान्यापासून आहेत ना ते समध्या हिस्ट्रिया कुठनं कुठनं आहे, कसं कसं ऑपरेशन झालं आहे, ते समजा व्हिडिओ जे आहेत ना ते दावणार आहे. कारण की मी का नाही मिनटा मिनटाला जे दावू शकत होतो ते दावलं नाही, पण आता मी समजा दावणार आहे, तुम्हाला सर्व दावणार आहे. कसं आहे, माझ्या कारापाराने समजा घरदार रिकामा झालेला आहे. तर त्याच्यामुळं आपल्या जीवाला काय जेवढा त्रास करून घेईल तेवढा कमीच आहे, कारण की झाल्या गोष्टी सर्व आपल्यामुळं झालेल्या आहेत.